नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन. बालाजी भंडारे सर, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरळवाडी, तालुका गंगाखेड यांच्यावर दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी गंगाखेड पोलीस स्टेशनमध्ये खोटा गुन्हा दाखल झाला होता. तो रद्द करण्यात यावा म्हणून सुरवाडी गावातील पालक आणि नागरिक यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे. सुरवाडी येथील पालक व त्यांचे मुली त्याच शाळेत शिकतात. शाळेतील शिक्षकाकडून गैरवर्तन झाले नाही असे त्याच वर्गातील इतर सर्व विद्यार्थी सांगत आहेत. सर्व पालकांनी आपल्या मुलींना चौकशी केली असता ज्या वर्गात भंडारे सर गणिताची परीक्षा घेत होते त्या 7वी आणि 8वीच्या वर्गातील फिर्यादी वगळता इतर सर्व मुले मुली असे वर्तन सरांनी केले नसल्याचे सांगत आहेत. त्यामुळे वर्गात असा कुठलाच प्रकार झाला नसल्याची आमची खात्री आहे असे पालकांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. असे खोटे गुन्हे होत असतील तर आमच्या गावातील शाळेवर त्याचा वाईट परिणाम होईल, आमच्या शाळेवर वातावरण बिघडेल. त्यामुळे सर्व पालकांनी विनंती केली आहे, सदरील गुन्हा मागे घ्यावा. भविष्यात आमच्याच शाळेचे नाव अशा घटनांनी वाईट चर्चेत येईल आणि आमच्या शाळेत चांगले शिक्षक येण्यास घाबरतील. त्यामुळे सर्व गावकरी आणि पालक, सर्व वर्गातील तसेच शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याशी चर्चा करून गुन्हा वापस घ्यावा या आशयाचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. गंगाखेड तालुक्यातील सुरळवाडी या शाळेतील जो प्रकार झाला होता त्या प्रकाराबद्दल जो शिक्षकावर जो मानहानीचा गुन्हा दाखल झालेला आहे त्या संदर्भात या ठिकाणी गावकरी आलेले आहेत आणि गावकऱ्याचं म्हणणं आहे की याची सखोल चौकशी होऊन सत्यता पडताळावी असं ते माध्यमाशी बोलत आहेत. आपल्यासोबत सुरळवाडी येथील गावकरी आलेले आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
समस्त गावकरी सुरळवाडी येथून आलेलो आहोत, कारण आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये एक अनुचित प्रकार घडला. तो किती खोटा व किती सत्य याची पडताळणी करण्यासाठी आम्ही साहेबांना निवेदन देण्यासाठी आज आलेलो आहोत. कारण काही असं जाणून आलं की खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्यामुळे शाळेची बदनामी, गावाची बदनामी फार मोठ्या प्रमाणात होत आहे. तरी एक गावाचे शिष्टमंडळ घेऊन आम्ही SP office, शिवसाहेबाकड किंवा शिक्षण अधिकारी साहेबाकड, कलेक्टर साहेबाकडं असे निवेदन देण्यासाठी आम्ही आज आपल्या परभणी शहरामध्ये आलो आहोत. आम्हाला न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे.
हा, अजून दुसरं
माघारी गुन्हे माघारी घ्यावं सगळे, जे सत्य सत्य आहे ते माघारी घ्यावं गुन्हे सगळे. SP office सगळं डबल तपास व्हावं. जे काय आहे तर एक गावाला एक काळीमा फसल्या गेलेला आहे. शिक्षण एक विद्या मंदिरामध्ये जे घटना घडली आहे, सत्य काय आहे ही डबल तपास व्हावं असं गावकरीच्या वतीनं आम्ही सगळेजण इथं SP आदेशाकडे आम्ही निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. तरी बी सगळं तपास पद्धतशीर डबल घेण्यात यावं.
जे सुरळवाडी गावामध्ये जे झालेलं आहे ते अतिशय चुकीचंच झालेलं आहे. जे माझ्या भावाची मुलगी आहे, मी तिला विचारलं आहे संध्याकाळी की काय झालं आहे जानू, तिने विचारले की सरनं चापट आणली होती, तिच्यावरती रागारागा घरी गेली, त्याच्यावरती ना सर्वर आग घेतलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही इथं सगळेजण आलेले आहे. तर अतिशय चुकीचा प्रकार झालेला आहे. आम्हाला न्याय सुरळवाडीला सगळ्याला भेटला पाहिजे.
त्या शाळेमध्ये मुली शिकत होत्या, तर मग मुलीला जर शिक्षकाने विचारलं प्रश्न एक दोन, तर ते प्रश्नाचं उत्तर त्याने बरोबर दिलं नाही मुलीनं. तर ते बरोबर उत्तर न दिल्यामुळं शिक्षकाने त्या मुलीला थोडी थापड आणली. थापड आणली तर त्यानं ते वेगळाच प्रकार करून तिच्यावर खोटे गुन्हे दाखल केले शिक्षकावर.
तर काय म्हणणं काय आपलं आज कशासाठी?
आपलं म्हणणं आहे किंवा ते खोटे गुन्हे दाखल केले परत घ्यावं गुन्हा.
धन्यवाद.